नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. भाजी काय करायची हा प्रश्न प्रत्येकाच्या घरामध्ये पडलेला असतो. सेम माझ्या घरी सुद्धा पडायचा. मग विचार केला ह्याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढलंच पाहिजे. जेव्हा मी भाज्यांचे प्रकार नोट डाऊन करायला घेतले तेव्हा मलाच प्रश्न पडला की भाजी काय करायची हा प्रश्न आपल्याला का पडतोय, कारण इतके सारे भाजीचे प्रकार आहेत आणि आपण सहसा त्यातल्या खूप साऱ्या भाज्या खात सुद्धा नाही. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला खूप सारे भाज्यांचे प्रकार देणार आहे, जेणेकरून रोज जो पडणारा प्रश्न आहे ना तो आता तुम्हाला पडणार नाही. आणि असे भाज्यांचे प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे जे प्रत्येकाच्या मार्केटमध्ये अवेलेबल असतात. म्हणजे तुम्ही कुठेही राहा, Mumbai, Pune, out of state कुठेही राहा, हे सगळे भाजीचे प्रकार सगळीकडे मिळतात. कारण मी सुद्धा बाहेर दोन तीन स्टेटमध्ये राहून आलेली आहे, त्याच्यामुळे कुठेही गेलात ना तरी आपल्या सगळ्या भाज्या सगळीकडे अवेलेबल असतात. एखाद दुसरा ऑप्शन असतो जो नाही मिळत, पण मोस्ट ऑफ the ह्या सगळ्या भाज्या सगळीकडे मिळतात. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला पन्नासपेक्षा जास्त भाज्यांचे प्रकार सांगणार आहे आणि भाजी कशी करायची म्हणजे भाजीची रेसिपी नाही सांगणार आहे, भाज्यांचे प्रकार जे मार्केटमध्ये अवेलेबल असतात ह्या सगळ्या भाज्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो नक्की हा व्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. मी ते तुम्हाला हळूहळू सगळ्या मेन्शन करेन भाज्या आणि सांगेन सुद्धा. आणि आज वेळ न घालवता हा व्लॉग आपण पटकन उरकणार आहोत. सो मी सुरुवात करते आता की कोणकोणत्या भाज्या आहेत. तर भाज्यांमधला सगळ्यात महत्त्वाचा भाज्यांचा प्रकार मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे पालेभाज्या. पालेभाज्या मी आज तुम्हाला जेवढ्या सांगणार आहे त्या सगळ्या लोकल मार्केटमध्ये अवेलेबल असतात, त्याच्यामुळे तुम्ही या सगळ्या भाज्या तुमच्या जेवणामध्ये ॲड करू शकता. यातल्या खूप साऱ्या भाज्या आपण खातोच. सो मी तुम्हाला जशा जशा सांगते तशा तुम्ही नोट डाऊन करा, अदरवाईज स्क्रीनशॉट काढा किंवा पॉज करून लिहू शकता. तर सगळ्यात पहिले पालेभाज्यामध्ये आहे मेथी, त्यानंतर आहे पालक, त्यानंतर आहे शेपू, त्यानंतर आहे कांद्याची पात, त्यानंतर आहे मुळा, त्यानंतर आहे माठ, त्यानंतर आहे आंबट चुका, त्यानंतर आहे राजगिरा, त्यानंतर आहे हरभऱ्याची कोवळी पानं, त्याची सुद्धा भाजी अप्रतिम होते. त्यानंतर आहे शेवग्याची फुलं आणि कोवळी कोवळी पानं, त्याची भाजी तर अतिशय मस्त होते. त्यानंतर आहे अळूची पानं, आपण अळूच्या पानांची पण भाजी करतोच आणि मोस्ट ऑफ the घरांमध्ये ती भाजी होतेच. अशा दहा ते अकरा भाज्यांच्या पालेभाज्या ज्या आहेत त्यांची नावं मी तुम्हाला दिलेली आहेत. त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा सुद्धा खूप साऱ्या भाज्या आहेत. पुढचा जो भाज्यांचा प्रकार आहे तो आहे फळभाज्या. ज्या फळभाज्या मी तुम्हाला सांगणार आहे त्या सगळ्या लोकल मार्केटमध्ये अवेलेबल असतात आणि आपण बघितलेल्या सुद्धा असतात, पण आपण कधी कधी त्या इग्नोर करतो किंवा आपल्या घरामध्ये कधी केलेल्या नसतात, त्याच्यामुळे आपण ते कधी ट्राय करत नाही. त्याच्यामुळे आज मी ज्या काही फळभाज्या सांगणार आहे त्या सगळ्या तुम्ही नक्की ट्राय करा. मी तुम्हाला इथे एक एक देते. सगळ्या भाज्या झाल्यावरती तुम्ही म्हणजे सगळ्या भाज्या माझ्या सांगून झाल्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, अदरवाईज पॉज करून नोट डाऊन करू शकता. आता सगळ्या भाज्या आठवून मी जर तुम्हाला सांगितल्या तर कदाचित एखादी भाजी मिस होऊ शकते. आणि आता ज्या काही फळभाज्या सांगते त्या सगळ्याच फळभाज्याच असतील असं नाही आहे, एखादं माझ्याकडून चुकू शकतं, सो तेवढं समजून घ्या. आणि मी नोट डाऊन केलेल्या आहेत तर त्याच मी तुमच्यासोबत बघून शेअर करते. तर सगळ्यात पहिले आहे टोमॅटो, त्यानंतर आहे वांगं, त्यानंतर आहे कोबी, फ्लॉवर, फरसबी, भेंडी, मटार, शिमला मिरची, तोंडली, गवार, शेवगा, फणसाची भाजी म्हणजे कोवळ्या फणसाची आपण भाजी खातो ती, आणि त्यानंतर केळ्यांची भाजी. तर अशा खूप साऱ्या प्रकार आहेत. जवळजवळ मला असं वाटतं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा ते चौदा भाज्यांचे फळभाज्यांचे प्रकार आहेत. आपण महिन्याभरातून त्या स्प्लिट जरी केल्या तरी सगळ्या भाज्या खाल्ल्या जातील. तर अशा सगळ्या फळभाज्या जर तुम्हाला असं वाटत असेल की सगळ्या भाज्या आपण खाल्ल्या गेल्या पाहिजेत तर ह्या सगळ्या नोट डाऊन करा, इथे जेवढ्या दिलेल्या आहेत त्या, त्याच्यामुळे तुम्हाला रोज काय भाजी करायची हा प्रश्न पडणार नाही. त्यानंतर आहेत कंद भाज्या. तर ह्यासुद्धा भाज्या आपण खातो, काही काहींच्या घरी नाही खात पण काही काहींच्या घरी ह्या खाल्ल्या जातात. तर कंद भाज्यांमध्ये आहे बटाटा, त्यानंतर सुरण आहे आणि त्यानंतर आळू म्हणजे अरबी. अरबीची भाजी पण खूप ठिकाणी खाल्ली जाते आणि जर तुम्ही अशी मसाल्यावरती ती फ्राय केली ना तर खरंच खूप छान लागते. त्याच्यामुळे बटाटा, सुरण, अरबी आणि मुळासुद्धा येतो कंद भाज्यांमध्ये, पण मुळाची भाजी आपण ऑलरेडी पालेभाज्यांमध्ये घेतलेली आहे, त्याच्यामुळे ह्यासुद्धा भाज्या तुम्ही तुमच्या भाजीमध्ये ॲड करू शकता. त्यानंतर आहे वेल भाज्या, म्हणजे ज्या वेलीवरती येतात त्याच्यामध्ये आहे दुधी, त्यानंतर आहे भोपळा, त्यानंतर आहे कारली, त्यानंतर शिरवळी येते, त्यानंतर येतं पडवळ. ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या वेलीवर येणाऱ्या आहेत आणि त्यासुद्धा भाज्या आपण आपल्या आहारामध्ये ॲड केल्या पाहिजेत. तर माझ्याकडून काय मिस झालं आहे का मी बघते, तर हां, त्याच्यामध्ये दुधी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पडवळ सांगितलेले आहे, भोपळा सांगितलेला आहे, त्यानंतर शिरवळी सांगितलेली आहे, दोडका येतो त्याच्यामध्ये, त्यानंतर घेवडा येतो आणि श्रावणी घेवडा, घेवडा आणि श्रावणी घेवडा हे दोन वेगळे वेगळे प्रकार आहेत आणि कारले. तर ह्या सगळ्या ज्या काही भाज्या आहेत त्या येतात आपल्या वेल भाज्यांमध्ये. ह्यासुद्धा भाज्या तुम्ही तुमच्या आहारामध्ये ॲड करू शकता. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या वाटलं तर. त्यानंतर येतात कडधान्य आणि कडधान्यामध्ये अनेक प्रकार आहेत आणि कडधान्यामध्ये खूप सारं प्रोटीनसुद्धा असतं, त्याच्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या कडधान्यांना तुमच्या आहारामध्ये ॲड करू शकता. आता इतके भाजीचे प्रकार सांगितल्यावरती मला नाही वाटत की भाजी काय करायची हा प्रश्न पडेल. इतके सारे ऑप्शन्स मी दिलेत आणि रेसिपी नाही दिले, भाज्या ज्या मार्केटमध्ये मिळू शकतात त्या भाज्यांची नावं मी तुम्हाला सांगितलेली आहेत. तर कडधान्यांमध्ये आहे मूग, मटकी, हरभरा, वाटाणा, छोले, त्यानंतर आहे मसूर, राजमा, चवळी, सोयाबीन म्हणजे सोयाबीनचे बीन्स येतात त्याची पण भाजी छान होते. त्यानंतर आहे हिरवा वाटाणा, त्यानंतर आहेत वाल, त्यानंतर पावटा, काळा वाटाणा आणि सोयाबीन्स म्हणजे जे मोठे मोठे सोयाबीन येतात ते. आणि त्यानंतर आहे तुरीच्या शेंगा, म्हणजे आता कसं सीझन आहे तेव्हा तुम्ही वालाच्या शेंगांची भाजी म्हणजे वालाच्या शेंगा ज्या कोवळ्या कोवळ्या असतात त्यांच्या दाण्यांची भाजी करू शकता, तुरीच्या दाण्यांची भाजी करू शकता, तुरीच्या दाण्यांची आमटीसुद्धा होते. त्याच्यामुळे इतके सारे कडधान्यांचे प्रकार मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तर ते तुम्ही तुमच्या जेवणामध्ये ॲड करू शकता. तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचं वाटलं तर. आणि इतके सारे प्रकार मी तुम्हाला भाज्यांचे सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे भाजी काय करायची हा प्रश्न कदाचित तुम्हाला आता नाही पडणार. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला पूर्ण महिन्याचा चार्ट बनवून देईन की अशा पद्धतीने जर तुम्ही चार्ट बनवलात तर तुम्हाला काय करायचं किंवा आठवड्याची भाजी घेताना प्रश्नच पडणार नाही की कुठली आता भाजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे असे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. त्याच्यामुळे नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला तो चार्ट नक्की देईन. आणि हा व्हिडिओ I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. इतके सारे भाज्यांचे प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. हा ब्लॉग नक्कीच इन्फॉर्मेटिव्ह आहे आणि हेल्पफुलसुद्धा होईल तुम्हाला. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, म्हणजे हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन ब्लॉगसोबत आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.